नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली असून मोठ्या प्रमाणात ढग आता महाराष्ट्रावर जमा होऊ लागले आहेत. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आता होणार आहे. सध्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो की जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये किंवा बुलढाणा, अकोलाच्या काही भागामध्ये, अमरावतीच्या किंवा वर्धा, गडचिरोली, यवतमाळ या भागात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. शिवाय अहिल्यानगर, जालना दक्षिण, बीडच्या काही भागात, पुण्याच्या काही भागामध्ये, त्यानंतर ठाण्याच्या काही भागात, सांगली आणि सातारा, कोल्हापूरच्या काही भागामध्ये, रत्नागिरीच्या काही भागात पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. आपण बघतो की जे एफ एस मॉडेलनुसार आपण काल दिलेल्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात तयार झालेलं आहे आणि उद्या देखील महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण अनेक विभागात तयार होईल. मात्र तेवीस तारखेला पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता या ठिकाणी दाखवली आहे. मात्र चोवीस तारखेपासून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढून पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने पावसाचं फार मोठं प्रमाण हे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, दक्षिण मराठवाडा असं दाखवलेलं आहे. या पावसाच्या प्रमाणात एक मोठा प्रभाव मुंबईच्या आजूबाजूने सव्वीस तारखेला तयार होण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता सव्वीस तारखेला दाखवण्यात आली आहे. सत्तावीस तारखेला एक मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ज्याचा परिणाम हा उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचे काही जिल्ह्यात त्याचा परिणाम होईल. सत्त अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून राहण्याची शक्यता आहे, मात्र दक्षिणेकडून पावसाचा प्रभाव उघडणार आहे. स्कायमेटचा अंदाज आपण तपासला तर आपल्याला दिसतंय की तेवीस तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहण्याची अपेक्षा आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण बदलेल असाही अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी वातावरण हे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात निर्माण होणार आहे आणि त्यामुळे चोवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सक्रिय होईल आणि मोठा परिणाम त्याचा या भागावर म्हणजे मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे, दक्षिण कोकणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे.
पावसाच्या प्रमाणात अतिशय जोर वाढणार आहे अशा प्रकारचा अंदाज पंचवीस तारखेला स्कायमेटने दिला आहे. संपूर्ण कोकणात अतिवृष्टी, त्याचबरोबर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, वि पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार अनेक विभागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला हे संपूर्ण पावसाचं वातावरण उत्तरेला सरकेल महाराष्ट्राच्या आणि त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पश्चिम विदर्भात सत्तावीस अठ्ठावीस पाऊस राहणार आहे. मात्र दक्षिणी भागातून पावसाचा जोर महाराष्ट्रात कमी होईल. दरम्यानच्या काळात आपण स्कायमेटमध्ये सुद्धा हे बघतो, राजस्थानच्या पश्चिमी भागात पाऊस नाही आहे. याचा अर्थ या ठिकाणाहून हवामान खात्याकडून परतीचा प्रवास उद्या जाहीर केला जाऊ शकतो. मात्र त्याचा पुढील टप्पे मात्र अतिशय धीम्या गतीने होतील असं दिसतंय. महाराष्ट्रात मात्र मान्सूनचा परतीचा प्रवास ऑक्टोबरमध्येच होणार आहे. मान्सूनची माघार आणि परतीचा पाऊस ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आता जो पाऊस पडतोय तो परतीच्या पावसाचा आहे. मात्र मान्सूनची माघार सुरू झाली की खूप ग जलद गतीने पावसाचं प्रमाण कमी होतं हे लक्षात घ्या. आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. अनेक विभागात दक्षिणेकडून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात दक्षिणी भागातून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे या विभागात खूप मुसळधार पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रात पंचवीस तारखेला देखील संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे या विभागात सातत्याने उद्यापासून पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. सव्वीस तारखेला मात्र आपण बघतो की सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात, त्याचबरोबर ठाणे, रत्नागिरी, रायगड याही काही जिल्ह्यात पालघरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे.
या काळात नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. काही तलावातून विसर्ग वाढल्यामुळे गोदावरीलाही पूर येण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्र, कोकण, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात राहील. यानंतर मात्र दक्षिणी भागातून पाऊस उघडायला सुरुवात होईल. अठ्ठावीस तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस कमजोर होईल. फक्त नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही उत्तरेला अतिवृष्टीची परिस्थिती उत्तरेतील काही तालुक्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेपासून किंवा अठ्ठावीस तारखेपासूनच महाराष्ट्रातून पावसाचा प्रभाव कमी होईल. मान्सून महाराष्ट्रातून लगेचच माघार घेणार नाही, त्याला थोडा वेळ लागणार आहे. मात्र मध्य प्रदेशपर्यंत हे मान्सूनचं क्षेत्र राहण्याची शक्यता आहे दोन तारखेपर्यंत. म्हणजे साधारणपणे गुजरातचा काही भाग, संपूर्ण राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशचा काही भाग यातून मात्र मान्सून माघार घेईल. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठं ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुणे जिल्हा असेल, रत्नागिरी, सांगलीचा भाग असेल, पालघर, मुंबईच्या बाजूने देखील किंवा नाशिक विभागातही पाऊस सरकतोय. अकोला, अमरावती किंवा नागपूर, भंडारा, गोंदिया याही भागात पाऊस सरकतोय. अक्षरशः विजांचा पाऊस आपण बघतो. भयावह अशा प्रकारची विजांची मालिका या ठिकाणी आपण बघतो आणि त्यामुळे या काळात खूप विजा पडणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची, आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे, कारण हा पाऊस अतिशय धोकादायक आणि नुकसानकारक असतो. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात भाग बदलत हा पाऊस होतोय. अजून सर्वदूर अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं नाही. उद्यापासून मात्र याचा जोर खूप वाढणार आहे आणि जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत हा जोर राहणार आहे. आपण सत्तावीस तारखेपर्यंतचा जर अंदाज या मॉडेलचा घेतला, सेम डब्ल्यू मॉडेलचा, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता या दरम्यान आहे. तर नंदुरबार, नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही अतिवृष्टीची शक्यता आहे. अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण पुणे आणि सातारा जिल्ह्यात देखील, कोल्हापूर आणि सांगलीच्याही पश्चिमी भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. त्यामुळे या विभागात पुन्हा जर तलावांमधील पाण्याचा विसर्ग झाला तर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रात इतरत्र देखील मध्यम ते मुसळधार पाऊस होणार आहे आणि त्यामुळे इतरही ठिकाणी काही ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस होईल त्या ठिकाणी नद्यांना पूर येऊ शकतात. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो तर विरळ स्वरूपात पावसाळं वातावरण तयार झालेलं आहे. अगदी या ठिकाणी दाखवलं जातंय असाच पाऊस पडतोय असं नाही, परंतु महाराष्ट्रात बऱ्याच विभागात ठिकठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. उद्या दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. आजच्या तुलनेत उद्या मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे एकूणच पावसाचा प्रभाव वाढत जाईल असं दिसतंय. आपण चोवीस तारखेला बघतो रात्री आणि पहाटे देखील पावसाचं वातावरण राहणार आहे. दिवसभरात देखील पश्चिम महाराष्ट्र, कोकण संपूर्ण घाटमाथ्यावर पावसाचा प्रभाव वाढू शकतो. एकूणच वातावरण सध्या बदलत जाणार आहे. आपण बघतो एक विशाल अशा प्रकारची एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेलाही ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला पण आपण बघतो हे वातावरण कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रावर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. काही विभागात पावसाचं प्रमाण उघडेल, परंतु काही विभागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो की पुणे, सातारा, नाशिकसह अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत, पालघर, ठाण्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. त्यामुळे नाशिकसह मालेगाव, धुळे, नंदुरबारमध्ये काळजी घेण्याची गरज या दरम्यान राहील. जसंही हे पावसाळी वातावरण उत्तरेला सरकेल तसा महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. जेव्हा नवीन कमी दाब एखादा पुन्हा तयार होईल तेव्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. अन्यथा महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक असा कमी होणार आहे. अजून हवामानात बदल होऊ शकतात, त्यामुळे आपला अंदाज आहे महाराष्ट्रात मान्सूनची माघार ही ऑक्टोबरमध्येच होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.